हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope स्वामींच्या कृपेने सगळे छान असताल. तर आजचा व्लॉग जरा थोडा लेटच, म्हणजे माझा मॉर्निंगच जरा लेट होतं आहे, कारण आज चिवला काही स्कूलला पाठवले नव्हते मी आणि तिला जरा फीवर होता, त्याच्यामुळं म्हटलं नकोच पाठवायला, कारण मग ती खूप गळून जाते जरा जरी फीवर असलं तरी, खूप नाजूक आहे ती. आणि त्यात जरा आभाळ पण आलं होतं, म्हटलं नकोच. आणि नंतर मग ती झोपली होती, त्याच्यामुळे जरा अंथरूण उचलायला पण लेट झालं, सोफा वगैरे आवरायला पण लेट झालं आणि तिला खेळायचं होतं सोफ्यावर, त्याच्यामुळे मग ती म्हणली की ते हाऊस आहे ना सोफ्यावर दे, म्हणजे मग मी आतमध्ये खेळत बसते. ॲक्च्युली ती जास्त टी व्ही पण पाहत नाही आणि जास्त मोबाईल पण पाहत नाही, ती असंच काही ना काहीतरी छोटं मोठं खेळत राहते, पण खूप छान खेळत राहते ती, तिच्या खेळण्याकडे बघूशीच राहू वाटतं. आणि आपलं काय मॉम लाईफ असंच असतं, कधी लवकर तर कधी उशिरा. तसं माझं लाईफ तर सकाळी पाच वाजल्यापासून माझं मॉर्निंग चालू होतं, कारण डबे असतात सकाळी एकाचा साडेसहाला, एकाचा साडेसातला आणि एकीचा साडेआठला, तर असे टिफिन्स असतात माझ्याकडे. आणि मग एक एक झालं की मग एक एक आवरायचं असतं. तर गेस करा की ही चटई जी आहे ना, ही पूर्ण पाच जणं झोपतात एवढी चटई आहे. आणि मला सांगा कमेंटमध्ये की नक्की ही चटई मी केवढ्याला घेतली असेल. आणि ही मी दारावरच घेतली आहे. तर बरेच जणं चटईसाठी पण खूप पाचशे सहाशे रुपये खर्च करतात, तर तुम्ही याच्यावरून गेस करा की मी चटई केवढ्याला घेतली. आणि नंतर हिला दूध वगैरे द्यायचं होतं, सकाळी दूध देते मी चिवला आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर घातली. मी बॉर्नविटा बंदच केला, कारण बॉर्नविटाने जरा तिला पोटीला पण घट्ट होते, त्याच्यामुळे डॉक्टर्स म्हणले बॉर्नविटा देऊ नका, म्हणून मग मी थोडी किंचित साखर टाकते. बघूयात आता पुढे मी एखाद्या वेळेस ड्रायफ्रूटची पावडर किंवा मग कॉम्प्लेन वगैरे देईल, मी चालू करेन तिला दुधामध्ये. आणि ते गरम होतं म्हणून तिनेच माठामधलं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये गार करायला ठेवलं आणि ते पी करता करतासुद्धा तिला खेळ सुचला होता की म्हणली बघ मम्मी, हे पाण्यामध्ये जर हे दूध थोडं एक थेंब जरी टाकलं ना तर ते कसं काय बरं त्याचा धूर होतो, म्हणजे पाण्यामध्ये जे ढगासारखं पसरतं ना धूर होतो त्या टाईपमध्ये. तर <laughs> अशा प्रकारे तिला गंमत अस गंमत वाटते, प्रत्येकच गोष्टीत खेळते.
तर फ्रेंड्स, पुढे
तुम्हाला एक सांगायचं म्हणजे कोणी कोणी हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे हे नक्की सांगा, कारण मी पण आता फॉर्म भरायलाच चालले आणि हे सगळे डॉक्युमेंट वगैरे मी गोळा करून घेतलेले आहेत. आणि चांगला आहे हा फॉर्म, सरकारने आपल्यासाठी चांगली योजना काढली आहे. म्हणजे ज्यांना शिक्षण झालं आहे पण जॉब नाही आहे, ज्या निराधार आहेत, विधवा आहेत किंवा विवाहित पण आहेत, वयवर्ष अठरा ते साठपर्यंत, तर आणि ज्यांचं रेशनिंग कार्ड पिवळं आणि केशरी आहे, उत्पन्न कमी आहे, त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. आणि <clears throat> खरंच एका स्त्रीला काहीतरी थोडी का होईना छोटी अमाऊंटमध्ये जी रक्कम हातात मिळते ती एक तर म्हणजे पुरण्यासारखी नाही आहे. खरं तर सरकारने महागाई जर कमी केली किंवा तर ते आपल्यासाठी खूपच चांगलं होईल. या दीड हजार आपल्या स्त्रियांच्या पदरात तर पडतं आहे. तर चला, ही स्कीम किती महिने आहे, किती महिने चालणार आहे माहिती नाही आहे. खरं तर त्यांनी महागाईच कमी करायला पाहिजे होती ही स्कीम आणण्यापेक्षा, कारण आपल्या लेडीजला महागाई कमी, प्रत्येक आपण लेडीज सगळ्याच जणी प्रत्येक गोष्टीत कॉम्प्रोमाइज करत असतो, महागाईमध्ये तर खूप कॉम्प्रोमाइज करत असतो. ही महागाई कमी झाली ना सगळ्या स्त्रियांचे प्रश्न सुटतील. तर चला, काय का होईना आपण हा फॉर्म भरून टाकूयात, मिळो अगर ना मिळो, पण चला तुम्हाला काही क्वेरीज असतील नक्की कशाबद्दल मी हा ऑनलाईन फॉर्म भरणार आहे आणि मोबाईलमध्ये पण भरायचा कसा हे सगळं मला माहिती आहे. तुम्हाला जर प्रॉब्लेम आला तर मला नक्की काही भरण्यामध्ये प्रॉब्लेम आलाच तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा, हे आमचं अजून खेळणं चालूच आहे, खेळणं काही थांबलेलं नाही आहे. आणि कसं जरा घरी असलं का मग सगळा ताप वगैरे पळूनच जातो. तर ती म्हणली मम्मी माझ्या पूर्ण हाऊस शूटिंग काढ आतून, मग ती खेळते बाळाबरोबर तिच्या, मग मग ते सगळं शूटिंग काढून घे. आणि नंतर हे बघा असं आबाळ आलेलं होतं. आणि ही तुळस बघा मी इकडे एक बांधलेली आहे, इकडे हॉलच्या खिडकीच्या आतमध्ये आणि ही हॉलच्या बाहेरच्या खिडकीच्या तिथे ठेवली होती आम्ही. तर ही मला आम्ही गेट टुगेदर होतं ना आमचं जेव्हा, तेव्हा मी ह्या तीन प्रकार तीन तुळशी घेऊन आले होते. आणि त्याची रोपटे बघा किती छान प्रकारे आले होते. आणि नंतर मग आमच्या घरी आले होते पाहुणे, माझे फ्रेंड आली होती आणि ती गाईत गाईत घेऊन गेली होती फॉर्म भरायच्या याच्यामध्ये. मला तशीच म्हटली घरी चल म्हणून तिच्या घरी आम्हाला घेऊन गेली. आणि तिच्या इथे पण बघा मी पण पहिल्यांदाच चालली आहे तिच्या घरी, याच्या अगोदर कधी गेले नाही. पण जरा थोडं वातावरण चेंज असलं का मुलांना जरा फ्रेश पण वाटतं. आणि ती पण मागे लागली होती चिव की मला पण यायचं आहे म्हणून. आणि ही पण हट्ट करत होती की चलच म्हणून घरी. बघा तिने पण किती छान फ्लॉवर्स प्लांट लावलेत गुलाबाचे आणि तिला पण gardening ची खूप छान हौस आहे. आणि अजूनही आहेत तिच्याकडे खूप कुंडे आहेत, खूपच प्लांट्स आहेत. हे काय प्रत्येक ठिकाणी ठेवलेले आहेत, मी तुम्हाला दाखवीनच नंतर. तिच्या टेरेस गार्डनवरचं मी शूट नाही केलं. तर चला आलो आता तिच्या घरी. आणि नंतर मग तिकडून जेव्हा आम्ही आलो ना घरी त्याच्यानंतर वाजले होते पाच सहा आणि पाच सहा वाजले म्हणजे आपली चहाची वेळ होते. आणि मग म्हणलं की चला आता आप तिकडून तिचं टेरेस गार्डन बघून आले म्हणून मग मला पण आठवण झाली आणि मी गवती चहा तोडायला आले वरती, कारण चहामध्ये मी आलं आणि गवती चहा हा वापरतच असते, कारण हेल्थला पण चांगला असतो. आणि तिला जरा कोमट ताप होता म्हणलं तिला पण थोडंसं कोरा चहा द्यावा, त्याच्यामध्ये गवती चहा थोडासा हे करून मी केव्हा तरीच तिला कोरा चहा देते. आणि हेल्थला हा गवती चहा चांगला असतो कफसाठी. आणि आलं पण तर मी मध्ये आधीच फक्त तिला देत असते, सारखा देत नसते.
आणि नंतर आमच्या मॅडमला बसवलं होतं अभ्यासाला, तर तिला काही ड्रॉइंग दिलं होतं आणि शेप्स कापायचे होते वेगवेगळ्या पॅटर्नचे, कलरचे, कलर पेपरचे. तर सगळ्यात आधी तिला मी ड्रॉइंगचं प हे करून दिलं, स्केच काढून दिलं आणि तिला कलरिंग करायला लावलं. ड्रॉइंगमध्ये त्यांना पालखी काढायला लावली होती आणि तिचे पप्पा गेले होते बाहेर आणि म्हणाले की तूच काढून दे म्हणून, माझी भाजी पण राहिली होती, स्वयंपाक राहिला होता. तर मग मी तिला आधी काढून दिलं, तिला कामाला लावलं, अभ्यासाला लावलं. आणि हे बघा तिचं काय चाललं आहे. तर तिच्यासाठी cup cake करायचा होता, मागेच लागली होती मला कप केकच खायचा आहे. तर मागची क्रीममध्ये केक केला होता, त्याची क्रीम उरली होती आणि चॉकलेट उरलं होतं. तर मग मी अर्धा कप आहे ना प्रीमिक्स घेतले, त्याच्यामध्ये फक्त अर्धा टीस्पून आहे ना हे टाकलं, तेल टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकून मी ते एका डायरेक्शनने हलवून घेतलं, चांगलं बीट करून घ्यायचे, थोडं थोडंच पाणी टाकायचे. आणि जेव्हा आपण cup cake करतो ना तर त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ना ती बॅटरची, ती एकदम केकसारखी पातळ करायची नाही आहे, एकदम अशी थोडी थिक ठेवाय ठेवायची, तरच ते cup cake चांगले सेट होतात. आणि हा फायनली माझा ह्यावेळेस पहिल्यांदा cup cake खूप छान झाले, नाही तर मागच्या वेळेस पण मी केले होते ना तर ते थोडेसे म्हणजे चिक चिकटून राहिले होते, म्हणजे त्याचं बॅटर खूप पातळ झालं होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित सेट झाले नव्हते. आणि ह्यावेळेस मी एकदम मन लावून केले, कारण मलाही खायचे होते. आमच्या घरामध्ये सहसा केक वगैरे मी करत असते, केक, cup cake किंवा असे बेकरी प्रोडक्ट्स काय असेल ते मी करत असते. तर तुम्हाला याची recipe पाहिजे असेल तर सांगा, मी नक्की डिटेलमध्ये शेअर करेन. आणि आणि पातेलं जे प्रीहीट झालेलं असतं ना, फक्त पाच मिनटंच प्रीहीट करायला ठेवलं. नंतर त्याच्यामध्ये एक स्टँड टाकून एक फ्लॅट डिश ठेवली आणि नंतर हे कपकेक्स वरून ठेवून दिले आणि फक्त आणि त्याच्यावर झाकण टाकून ठेवून दिलं, जेणेकरून वाफ येणार नाही आणि वाफ बाहेर येऊ नये म्हणून मी एक बत्ता, खलबत्ता जो आहे ना तर तो वर ठेवून दिला आहे, जेणेकरून जरा पण वाफ बाहेर जाणार नाही. आणि एकदम मीडियम टू लो, म्हणजे एकदम अशी मीडियमपेक्षा थोडीशी कमी फ्लेमवरच ठेवलं आणि मस्त असे cup cake झालेत माझे बघा. हा हा खूप सुंदर दिसायला, सुंदर आणि टेस्टला पण इतके छान, खूप आवडले सगळ्यांना घरात आवडले. आणि जी केकची क्रीम उरली होती ना, मागे केक केला होता तर त्याची छो थोडी थोडी क्रीम उरली होती आणि चॉकलेट पण उरलं होतं, तर त्याचं मी गनाश बनवलं आणि हे असं त्याचा फ्लावर काढून घेतला, कारण आमच्या चिऊला खूप आवडतं असं काही काही खायला पण, करायला पण, पाहायला पण, तिला खूप आवड आहे ह्या गोष्टींमध्ये. आणि माझ्यामुळे तिला खरंच स्वतःला शिकायला मिळणार आहे आणि कुठे बाहेर फी वगैरे द्यायला लागणार नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी मी मला येतात, त्याच्यामुळे तिला खूप फायदा होणार आहे त्या गोष्टीचा. आणि हे बघा, ही क्रीम पण मी त्याच्यामध्ये थोडीशी पिंक कलर टाकून मग टा हे केलं आहे, त्याचा फ्लावर काढलं आहे. आणि तुम्हाला बघा ही recipe आवडली असेल तर सांगा, मी डिटेलमध्ये शेअर करेन.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्लॉग घेऊन, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत टेक केअर आणि बाय.